हिंद सर.
कसे आहात सगळे?
खूप बढिया सर.
खूप छान. बरं, मला सांगा, काल आपली एक मूल्यवर्धनाची तासिका झाली, ठीक आहे? आणि आज आपली मूल्यवर्धनाची जी तासिका आहे, या तासिकेमध्ये आपण आपल्या व्यक्तीच्या विविध छंदांबद्दल माहिती घेणार आहे. बरं, तुम्हाला माहित आहे का छंद म्हणजे काय?
हो सर.
बरं, तुला काय छंद आहे?
मला इंग्लिश वाचायचा खूप छंद आहे.
तुला?
मला जुने पैसे जमा करण्याचा छंद आहे.
तुला कशाचा छंद आहे?
मला रोज रोज नवीन खेळ खेळायचा खूप छंद आहे.
तुला कशाचा छंद आहे?
मला रोज नवीन नवीन चित्र काढायचा छंद आहे.
तुला कशाचा छंद आहे?
मला अभ्यास करायचा छंद आहे.
अरे वा, म्हणजे तुम्हाला छंद म्हणजे काय हे माहिती आहे, है ना? तर छंद काय असते हा आपण आजच्या या मूल्यवर्धन तासिकेमध्ये चर्चा करून त्यावर विचार करणार आहे, ठीक आहे? तर आता सर्वप्रथम आपल्या या तासिकेमध्ये आपण एक छंद नावाचा पाठ जो आहे आपल्या मूल्यवर्धन तासिकेमधला, आपल्या पाठ्यपुस्तकामधला, ठीक आहे नाही, त्याबद्दल आपण त्याचं वाचन करूया आणि नंतर त्यावर कृती करूया, ठीक आहे? आपण आधी तो पाठ वाचन करूया. कोण वाचेल आधी? ओके, ठीक, तू वाच.
मूल्यवर्धन पाठ दुसरा, छंद. साधारण 200 वर्षापूर्वी अब्राहम लिंकन नावाची प्रसिद्ध व्यक्ती होऊन गेली. अब्राहम लिंकन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. ते अजूनही लोकांच्या स्मरणात आहेत.
कोण वाचते?
त्यांना लहानपणापासून विविध छंद होता. लहानपणी त्यांना प्राण्यांची काळजी घ्यायला आवडायचे. त्यांच्या मोठेपणी त्यांच्या घरी कुत्रे, मांजरे, बकरे आणि घोडे होते. तरुणपणी त्यांना कुस्ती आणि मैदान खेळायला आवडायचे. खेळामुळे ते खंबीर बनले. ते त्यांच्या विरोध्यांना अजिबात घाबरत नव्हते.
अजून?
लिंकन यांना फारच चांगले गाता येत नसे, पण त्यांना संगीताची आवड मात्र होती. एकदा त्याच्या ओळखीतील एका व्यक्तीने त्यांना त्याच्या आवडीचे गाणे म्हणून दाखवले. 10 वर्षानंतर जेव्हा ते त्याच व्यक्तीला भेटले, तेव्हा लिंकन यांनी त्यांना तेच गाणे गायला लावले.
खूप छान. आता कोण आहे?
सर, मी.
अच्छा, तू वाचते, घे.
लिंकन यांना त्या गाण्याचा विसर कधीच पडला नाही. त्याचा अजून एक छंद म्हणजे विनोद सांगणे. उंच असल्यामुळे आणि काहीशी विचित्र रूपामुळे ते फार लाजाळू होते. त्यांच्या विनोद सांगण्याच्या छंदामुळे त्यांना या लाजाळूपणावर मात करता आली. लिंकन यांना सर्वात आवडता छंद म्हणजे वाचन. त्यांना शालेय शिक्षण दीर्घकालीन.
लाभले.
खूप छान,
नाही तरीही ते विविध विषयावरील भरपूर पुस्तके उसनवारने आणून आणून त्याचे वाचन करत असत. त्याचे बरेच ज्ञान हे या वाचनातूनच त्यांना मिळाले होते. ते जेव्हा राष्ट्राध्यक्ष झाले तेव्हा याचे हे वाचन त्यांना उपयोगी पडेले. त्यांनी सुचवलेल्या अनेक अनेक कल्पनांचा उगम या वाचनातूनच झालेला होता.
खूप छान. आता आपण अब्राहम लिंकन या थोर व्यक्तीबद्दल या पाठामध्ये वाचन केलेलं आहे. आता मला सांगा, या वाचनानंतर मला सांगा, अब्राहम लिंकन कोण होते?
अब्राहम लिंकन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते.
राष्ट्राध्यक्ष होते.
आणि त्यांना कशाचा छंद होता? वाचनाचा.
छंद होता.
कशाचा छंद होता त्यांना?
वाचनाचा छंद होता.
ते खूप साऱ्या गोष्टी वाचायचे, काहीतरी नेहमीच वाचायचे, वृत्तपत्र वाचायचे, पुस्तकं वाचायचे, याचा त्यांना वाचनाचा छंद होता. तर मला सांगा, आता हे वाचल्यानंतर मी तुम्हाला असा प्रश्न विचारतो की या पाठाच्या नंतर तुम्ही एकमेकांना, आता मी गट करत आहे तुमचे, आता तुम्ही काय करा, त्या गटामध्ये चर्चा करा आणि एकमेकाबद्दल कोणते छंद आहेत याचे विचार करायचा. ठीक आहे, चला गट करून चर्चा करा. तू माझ्यासोबत चर्चा करू शकतो. आणि हा छान, ओके, ठीक आहे. आता मला सांगा, आता इथे या पाठाच्या नंतर काही प्रश्न आहे, आता ते तुम्ही एकमेकांना विचारून एकमेकांचे छंद विचारायचे. ठीक आहे, कोण विचारणार आहे प्रश्न? हा, तू विचार.
कोणी प्राणी पाळतात, कोणी प्राणी पाळत नाही, त्याचा फरक काय तृषा?
आणि कोणी प्राणी पाळतात, कोणी नाही पाळतात, त्याच्यामध्ये फरक असतात. कोणी प्राण्याची काळजी करतात, कोणी नाही करतात.
बरं, आता तू प्रश्न विचार तिला.
शिवानी, तुला काय वाटते? वाचनाच्या सवयीमुळे माणूस हुशार होतो. राजेश्री, तुला काय वाटते?
वाचनाच्यामुळे ज्ञान वाढते, छान बोलता येते.
खूप छान. म्हणजे वाचनाचा छंद किती चांगला आहे, माणूस हुशार होते, चांगलं बोलता येते. आता हे छंद तर तुम्ही एकमेकांचे जाणून घेतले. आज तुम्ही संध्याकाळी जेव्हा घरी जाल, तुमच्या घरातल्या व्यक्तींसोबत चर्चा करायची आणि त्यांना त्यांच्या लहानपणी कोणते छंद होते किंवा आत्ता पण आहे, या छंदांबद्दल घरी चर्चा करायची. ठीक आहे. आणि उद्या परिपाठाच्या वेळेस आणि मूल्यवर्धन तासिकेमध्ये तुम्ही ते छंद काय होते तुमच्या बाबाला, आईला, आजोबांना, ते उद्या आम्हाला सांगायचे. ठीक आहे, खूप छान. स्वतःसाठी टाळ्या वाजवा.
Very good.